नमस्कार सर्वांना. तर मी आज तुम्हाला हरतालिकेची कथा सांगणार आहे. तर इतिहासामध्ये श्री शिव महापुराणमध्ये वर्णित आहे की जेव्हा नारद मुनी हे भगवान विष्णूंचं स्थळ हे पार्वती आईच्या वड आईवडिलांकडे घेऊन येतात, तेव्हा पार्वती आईंचे वडील अत्यंत हर्ष होतात, आनंदित होतात की पार्वती आईचा विवाह आता विष्णूंसोबत होणार म्हणून. ते स्वीकारही करतात प्रस्ताव, त्यांचं लग्न जमवतात. तेव्हा पण अत्यंत दुःखी असलेली पार्वती आई ह्या खूप दुःखी होतात, कारण पार्वती आईंना भगवान शिव हे पती म्हणून हवे असतात. त्यांनी भगवान शिवांच्या खूप आराधनेमध्ये लीन असतात, त्यांनी अन्नाचा त्याग केलेला असतो. त्यातच असं होतं की त्यांचं लग्न त्यांचे आईवडील हे भगवान विष्णूंसोबत जमवतात. तेव्हा पार्वती आईची जी सखी असते ती त्यांना म्हणते की मला भगवान शिव हे पती म्हणून हवे आहेत, पण माझ्या आईवडिलांनी जर असं केलं आहे. मग पार्वती आईची जी सखी असते ती त्यांना एका खूप लांब जंगलामध्ये घेऊन जाते, जिथं काही कोणाचाही ती स्वतः एक ती स्वतः पार्वती आईंना म्हणते, तू या गुफेमध्ये जाऊन भगवान शंकराची आराधना कर, त्यांनी बाहेर थांबते. तेव्हा पार्वती आई ह्या बाहेर गुफेमध्ये जाऊन भगवान शिवांची नित्यरूपेने सगळं सर्व काही त्याग करून दिवस रात्र चारी चार प्रहराच्या पूजा करतात, ब पार्थिव शिवलिंग करतात, त्यावर जंगलातल्या अनेक प्रकारचे पानं तोडतात, फुलं तोडतात, त्यावर देवाला छत्रीरूपी फुलेरा पण करतात असं म्हणलं जातं. त्याचं महत्त्व आजही खूप आहे. असं करून जेव्हा असं थोर घोर तप करतात, अन्नाचा पूर्ण त्याग करतात, एवढं तपस तपस्या बघून भगवान शिव हे पार्वती आईवर प्रसन्न होतात आणि त्यांना प्रसन्न होऊन त्यांना साक्षात दर्शन देतात. तेव्हा पार्वती आईला विचारतात, पार्वती तुला काय हवं आहे? तेव्हा पार्वती आई बोलते की मला तुम्ही तुमच्या अर्धांगिनीच्या रूपामध्ये स्वीकार करा. तेव्हा पार्वती आईला भगवान शिव हे आशीर्वाद देतात. त्यानंतर पार्वतीच्या आई आईवडिलांनासुद्धा हा निर्णय त्यांचा भगवान शिवांचा त्यांच्या ल मुलीचा निर्णय हा पूर्ण बरोबर वाटतो आणि त्यानंतर पार्वती आईचा आणि भगवान शिवांचा विवाह सोहळा पूर्ण होतो. अशा प्रकारे आजही हरतालिकेची कथा ही तृतीयेच्या दिवशी म्हणजेच की च गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशी तृतीयेच्या दिवशी ही पुक एक केली म्हणजे पूर्ण केली जाते. तर या दिवशी भगवान शिवाची पूर्ण आराधना जो कोणी जी कोणती स्त्री करेल, जो कोणता पुरुषही करू शकतो, असं नाही की स्त्री करू शकते, पुरुषही करतो आपल्या इच्छेपोटी. दाम्पत्य सुखासाठी जो काही जो जो कोणी करतील त्यांची भगवान सदाशिव आणि पार्वती आई हे पूर्ण त्यांची इच्छा पूर्ण करतील असं मानलं जातं. ह्या कथेमध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. आणि तुम्हाला एक अशी कथा कथा कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल आणि असाच तुम्हाला कोणती कथा ऐकायची असेल तर तुम्ही मला सांगा, मी ते तुम्हासोबत नक्की शेअर करेल.
जर माझ्या चॅनलला सा बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, लाईक, शेअर आणि फॉलो करा. Thank you.